नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी गाथामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की मोसंबी बाग तर फोडायची, नवीन आगरी सुद्धा आहे, त्याचबरोबर जे तीन मॉलिक्युल आहे ते म्हणजे 05234, चमत्कार आणि लिहोसिन याविषयी आपल्याला शेतकरी फोन करतायत की सर, या तिन्हीपैकी जी आपल्या बागेवरती जी आगरी निघालेली तर ती मॅच्युअर करण्यासाठी काम कोण करेल आणि त्याचबरोबर आपल्या झाडांना सुद्धा फटका नाही बसला पाहिजे. मित्रांनो, याविषयीच आपली आज चर्चा असणार आहे. परंतु तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृषी गाथा या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, जशी पाठीमागच्या वर्षीची कंडिशन होती की अवकाळी पाऊस झाला आणि त्याच्यानंतर बऱ्याचशा बागाने काहींना आगाऱ्या मारल्या, काहींना बारीक फूट निघाली आणि त्याच्यानंतर काही शेतकरी हे त्या बागा फोडण्यात अयशस्वी झाले आणि काही शेतकऱ्यांनी चांगल्यापैकी व्यवस्थित नियोजन करून मोसंबी बागा चांगल्या पद्धतीच्या फोडल्या आणि उत्पन्नही चांगल्या पद्धतीचं घेतलं. मित्रांनो, तशीच काहीशी आजची परिस्थिती आहे आणि त्याचमध्ये पावसाळा बंद झाला आणि त्याच्यामध्ये जो कालखंड पडला तर शेतकऱ्यांनी जे पाणी द्यायला पाहिजे होतं पाणी नाही दिलं आणि त्याचे दुष्परिणाम असे झाले की झाडं तर लेट फोडायचे परंतु पूर्ण पानगळ झाली, काही त्याच्यामध्ये रोगाचा अटॅक, काही फायटोपथेराचा अटॅक आणि त्याचबरोबर झाडाची पानं तर खाली आली आणि शेतकरी कुठंतरी घाबरले की हे झाडं जर एवढे ताणले आणि उशिरा फोडायचं म्हटल्यानंतर हे झाड फोडायचं म्हटल्यानंतर हे झाड पूर्णपणे काडीवर येऊ शकतं, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी पाणी देऊन टाकलं. झाडांना बसलेला ताण अर्धवट ताणामध्ये अर्धवट स्टोरेजमध्ये ज्या पण झाडांना पाणी बसलं त्याच्यामध्ये थंडी काही प्रमाणात सुटलेली होती आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा थोडासा अवकाळी पाऊस झाल्यानं पुन्हा एकदा गरमट तयार झाला आणि अर्धवट स्टोरेजमध्ये त्या बागा पूर्णपणे लिकेज झाल्या. आता शेतकरी फोन करतायत की आपण याच्यावरती लिओशनने नियंत्रण मिळवू शकतो, चमत्कार तो की 05234 न. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्या झाडाची अवस्था काय आहे, आपल्या झाडाची कंडिशन काय आहे सध्याची. जर आपल्या बागेवरती बारीक कुणी पण निघते, मोठले आगरी पण आहे आणि त्याला पण चांगल्यापैकी मॅच्युरिटी आणायची, तर याच्यावरती कोण काम करणार नेमकं 05234, लिहोसिन की चमत्कार? काही शेतकरी आता मुख्य मुद्दा जर सांगायचा ठरलं तर जर आपल्या बागेची कंडिशन पाहून आपल्याला मॉलिक्युलचा वापर करणं आहे म्हणजे आपल्याला ते औषधाची फवारणी करणं हे नियोजन एकदम व्यवस्थित असणार आहे आणि ते नियोजन करताना आपली तिथं चूक व्हायला नको आहे. कारण आपल्या जर बागेमध्ये जी आगरी ती 4 बोटं 6 बोटं जर असेल आणि ती आगरी वाढण्याच्या दिशेने असेल तर आपण निश्चितच त्यावरती चमत्कारचा हात हा घेऊ शकतो. 2 ml प्रति लिटर पाण्यासाठी जर आपण याच्यावरती चमत्कारचा हात जर घेतला तर निश्चितच त्याची वाढ स्टॉप होईल आणि नंतर जे पानाची साईज आहे ती लवकरात लवकर रुंद व्हायसाठी मदत होईल. परंतु नुसतं चमत्कार घेऊन जमणार नाहीये, तर त्याचबरोबर आपल्याला काही दुसऱ्या सुद्धा गोष्टींचे फवारणी करणं आवश्यक आहे. आणि मित्रांनो, राहिला लिओशिनचा प्रश्न, तर लिओशिनचं कार्य की हे एक संजीवक आहे आणि हे मुख्यतः जे बारीक कुण्या आपल्या निघत असतात आणि ज्या मोठल्या आगरी पण आहे आणि तिची पण वाढ चालू आहे, तर दोन्हींना स्टॉप करायचं काम हे लिहोसिन करत असतं. मित्रांनो, त्याचबरोबर आपल्या बागेवरती जेवढी काय कुणी निघालेली तर झाडातलं अर्धवट स्टोरेज म्हणजे आपण झाड ज्यावेळेस तानावर सोडतो, पाणी देतो, थंडी सुटते आणि त्याच्यानंतर झाड हे सुप्तावस्थेत जात असतं, म्हणजे जी एनर्जी आहे ती स्वतःमध्ये साठवून ठेवतं आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस आपल्याला फुल काढायचं तर ती एनर्जी, ते स्टोरेज फुलासाठी काम येत असतं. आणि याच्याचमध्ये जर आपल्या बागेनं चांगल्यापैकी आता सध्याच आगरी मारलेली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा त्या झाडांना फुल काढण्यासाठी प्रेरित करायचे तर मित्रांनो हे सहजासहजी शक्य होत नाही, कारण त्या झाडामध्ये पुन्हा एकदा आपल्याला स्टोरेज तयार करावं लागणार आहे, जी वाढ आहे ती थांबावं लागणार आहे आणि त्याचबरोबर त्या काडीला मॅच्युरिटी आणणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला जर वाढ होत असेल, नुसती जर वाढ असेल आणि इतीत आगारे असेल आणि त्याची वाढ चालू आहे तर आपल्याला चमत्कार घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जर बारीक कुण्याही निघत असतील आणि त्याचबरोबर चांगल्यापैकी 4-4 6-6 बोटाच्या आगाऱ्या जर असतील तर त्याच्यावरती लिहोसिनचा हात आपल्याला घेणं गरजेचं आहे. 1 ते 1.5 ml प्रमाणे आपण लिहोसिन घेऊ शकतो आणि त्याचमध्ये आपल्याला 52-34 सुद्धा घेणं गरजेचं आहे आणि चांगल्या दर्जाचं एक मायक्रोन्यूटन सुद्धा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या झाडामधला जे पण स्टोरेज खर्च झालेलं आहे ते स्टोरेजची भरपाई करण्यासाठी आपल्याला चांगल्यापैकी मायक्रोन्यूटन सुद्धा घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सर्व गोष्टी करताना जर आपण कुठंतरी चुकलो आणि आपली बाग लवकर फोडायची होती, म्हणजे जसं डिसेंबर एंडिंगला फोडायचं असेल तर 10 जानेवारीला फोडावं लागणार आहे, 10 जानेवारीला फोडणारी बाग हे आपल्याला 20 जानेवारीला फोडावं लागणार आहे, म्हणजे आपला फक्त बागेचा कालावधी लांबणार आहे आणि त्याचबरोबर आपल्या झाडावरची पूर्ण पूर्ण जी आगरी आहे ती पूर्ण मॅच्युअर करावं लागणार आहे, त्याच्यानंतरच बागेवरती फुल निघणार आहे. आणि कोणत्याही औषधाचा विपरीत परिणाम म्हणजे लिहोसिन काडी धरतंय तर ह्या गोष्टी थोड्याशा बाजूला सोडून आपलं वर्ष वायाला जाऊ नये त्याच्यासाठी आपल्याला थोडीशी रिस्क घेणं गरजेचं आहे, जेणेकरून लिहोसिन असेल किंवा चमत्कार असेल किंवा 52-34 असेल या सर्व गोष्टी आपण जर झाडांना व्यवस्थित खाद्य जर दिलं, पाण्याचं व्यवस्थापन जर व्यवस्थित केलं तर 100% मोसंबी बाग काडेवर लिहोसिनना येत नाही. तर मित्रांनो, याच्यासाठी आपण लिहोसिनचा वापर करताना फक्त अधिक प्रमाणात करू नका, चमत्कारचा सुद्धा वापर करताना अधिक वाजवीपेक्षा अधिक करू नका आणि 52-34चा प्रति लिटर पाण्यासाठी 5 ग्रॅमने जर वापर केला आणि त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीचं जे मायक्रोन्यूटन आहे तर ते 2.5 ते 3 ग्रॅमपर्यंत घेऊन आपण याचा जर स्प्रे केला तर निश्चितच आपली मोसंबी बाग ही चांगल्या दर्जाची फुटू शकते. मित्रांनो, याच्यासाठी एक स्प्रेने भागणार नाही आपलं, तर त्याचबरोबर आपल्याला अजून एखादा स्प्रे द्यावा लागू शकतो आणि त्याचमध्ये फुलं काढण्यासाठी सुद्धा चांगल्या क्वालिटीचं झिंक बोरॉन असेल किंवा ज्याच्यामध्ये स्फुरदचं प्रमाण जास्त असेल किंवा झिंक बोरॉन मॉलिब्डेनम यांचं कॉम्बिनेशन असेल तर ह्या अशा गोष्टींचे सुद्धा स्प्रे आपल्याला घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या बागेमध्ये काही जर कमतरता असेल तर ती पूर्ण भरून काढण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टीचा स्प्रे देणं गरजेचं आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आमची गुगल वेबसाईट आहे www.krushigatha.com, या वेबसाईटला नक्की भेट द्या. धन्यवाद.